नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. मी आज तुम्हाला ब्लाऊजचे गळे डिझाईन आस्तीन दाखवत आहे. मी शिवलेले आहेत हे घरी सर्व. हे आस्तीन असे साडीच्या कपड्यातून लावलेलं आहे. हे चौकोनी गळा केलेला आहे. मला जेव्हा कपडा पुरत नसतो तेव्हा मी असा चौकोनी गळा लावते आणि एक साईडला असे हे त्रिकोण लावलेले आहेत. मधल्या साईडला मी दुसरं काहीतरी लावते, मग बरोबर बसते. थोडंसं कमी पडत असेल तर असं चौकोनी गळ्याचं करायचं. हे एक आहे ब्लाऊज आणि आस्तीनला असं हे लावलेले आहेत. हे पण साधंच आहे आणि याला हे अशी लेस लावली आणि मणी लावल्यामुळे खूप छान लुक आलेला आहे ब्लाऊजला. पाठीमागच्या साईडने घातल्यानंतर खूप छान दिसते. हे असं कोणत्या कलरवर काय छान दिसते त्याचं कॉम्बिनेशन बघून लावलं ना खूप उठून दिसते. साधा गोल गळा आहे, याला असे मोठे मोठे त्रिकोण लावलेले आहेत. हे पण ब्लाऊज पुरत नव्हतं म्हणून मी हे चौकोनी गळा केलेला आहे. सेंटरमध्ये अशी एक पट्टी लावलेली आहे, हे लटकन, आणि इथे दुसरा टाकलेला आहे गोल्डन कलरचा आणि त्याच्यावरती हे मी असं फुल तयार करून लावलेलं आहे. हे साधंच आहे, याला लेस लावलेली आहे आणि हे आस्तीनला सिल्कची लेस होती माझ्याकडे, ते लावलेलं आहे मी. हे घातल्यानंतर खूप छान दिसते हाताला आणि हे असे लटकन लावलेले आहेत. हे पण गोल गळ्याचं आहे आणि ह्याला पण असे त्रिकोण लावलेले आहेत आणि लेस लावून ह्याची अशी लटकन खूप सुंदर तयार केलेली आहेत. सर्व ब्लाऊज मी माझे हाताने आणि घरीच शिवते, मी बाहेर देत नाही किंवा बाहेरचं घेत नाही, आपलं आपलं शिवायचंच. हे एक डिझाईन आहे, हे पहा, हे अशी डिझाईन आहे.
हे घातल्यानंतर मागच्या साईडने एवढं सुंदर दिसते, खूप छान दिसते हे. हे साधं मी पाठीमागच्या साईडला अशी तीन इकडून तीन इकडून तीन लावलेले आहेत आणि हे साडीचा कपडा आहे तेच लावलेला आहे. ह्याला पण अशी लेस लावलेली आहे गोल गळ्याला. साडीवरचं ब्लाऊज आहे त्याला असाच गळा आलेला होता, तसाच शिवला. हे पाठीमागची साईड आहे आणि आस्तीनला मी असे स्टोन लावून घेतलेले आहेत. हे एका साडीवरचं ब्लाऊज आहे, हे अशी लेस लावून त्याला असे त्रिकोण लावलेले आहेत, वरी स्टोन लावले आणि कपडा कमी पडल्यामुळे मी याला हे असा नेटचा कपडा आणले आणि नेटचा कपडा आणून लावले. हे मॅचिंग होती साडी, गोल्डन कलर आणि ह्या कलरची असल्यामुळे मी हे दोन कलर कॉम्बिनेशनमध्ये ब्लाऊज तयार केलेला आहे. आणि इथे उजव्या आस्तीनला मी असं फूल तयार केलेलं लावलेलं आहे. याचं पण चौकोनी गळा आहे आणि हे असं आहे. आपण आपले ब्लाऊज शिवलं ना खूप छान शिवतो, टेलरकडे जाण्याची गरजच नाही शिकल्यानंतर. मी पण घरी बसून होते, असंच काही काही करत होते म्हणून ब्लाऊज शिकले आणि मी माझे ब्लाऊज आणि ड्रेस, साड्याला फॉल खूप काही बारीक सारीक घरच्या घरी करून घेते, बाहेरचं काही घेत नाही आणि बाहेर देत नाही, म्हणून माझा दिवस असा एकदम टकाटक जात असतो. आणि आस्तीनला पण लावलेले आहेत हे असे, हे घातल्यानंतर खूप छान दिसते. हे ब्लाऊज मी 4-5 साड्यावर माझ्या मॅचिंग होते म्हणून घेतलेला आहे, कपडा आणून शिवलेला आहे, प्लेन आहे एकदम. ह्या पण ब्लाऊजला मी अशी लेस लावलेली आहे आणि या आस्तीनला असे लावलेले आहेत.
हे पण ब्लाऊज मला कमी पडत होतं म्हणून मी हे आणले. हे आणून कपडा आस्तीनला तेवढं लावलेली आहे. ब्लाऊज कमी आल्यानंतर मी आस्तीनला दुसरं वेगळं लावून ब्लाऊज तयार करते. खूप छान दिसते. आणि अशी लटकन लावलेली आहेत. ही अशी जाड दोरी लावलेली आहे. हे पण कमी आलेला होता कपडा म्हणून मी ह्याला पण असं पांढऱ्या कलरचं लावलेलं आहे. हे पाठीमागची डिझाईन आहे पूर्ण. हे अशी लटकन लावलेली आहेत आणि हे स्टोन लावलेले आहेत मी घरी. खूप छान दिसते हे घातल्यानंतर. ह्या कलरवर ही लेस एकदम अशी उठून दिसते म्हणून मी हे लावलेली आहे. गळ्याला गोल गळा आहे, नाही पान गळा आहे याचा. हे पहा, घातल्यानंतर एवढं सुंदर दिसते हे ब्लाऊज. त्या आस्तीनला असं लावलेली आहे पट्टी. मला सहसा लांब ब्लाऊज आवडतात म्हणून मी प्रत्येक ब्लाऊज लांबच करत असते. हे सिल्कचा कपडा आहे, 120 रुपये मीटर आहे. आपल्या चांगल्या भारीच्या साड्यावर हे कपड्याचे ब्लाऊज आणून शिवून घ्यावे. जुनं ब्लाऊज येत नसेल तर सिल्कचा कपडा आणून ब्लाऊज शिवले तर खूप छान बसतात. आणि ही एक डिझाईन आहे, त्यामध्ये हे मणी टाकलेलं आहे. Thank you, धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच शेअर करा आणि सबस्क्राईब करा.